वा वा, तुम्हाला आनंद झाला याचाच मला आनंद आहे. तर तुमचा आनंद तोच माझा आनंद. कारण आयुष्यभर तुम्हाला आनंद देण्यासाठी मी काम केलं ना, ते कुठेतरी रजिस्टर झालं, कोणाला तरी लोकांना आवडतं, हे माझ्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे, नाही का?
नक्कीच अशोक अशोकजी खरंच आणि तुम्हाला इतका मोठ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय, तुमच्या कुटुंबियांचं कसं कशी रिॲक्शन आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
<laughs> अरे तिथं काय खुशच आहे ते, म्हणजे काय काय बोलावं आता. <laughs> कारण महाराष्ट्र भूषण नंतर तर हे मिळालंय ना.
अगदी अगदी
बरं आहे, चांगलं आहे.
नक्कीच अशोक अशोकजी, तुम्हाला इतका मोठा पुरस्कार मिळाला त्यानंतर त्यामुळे आम्हाला खरं तर खूपच आनंद झालेला आहे, त्याबद्दल खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि तमाम महाराष्ट्रीयांकडून खरं तर खूप महत्त्वाच्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत की त्यांनाही खूप आनंद झालेला आहे, त्यावरून तुम्हाला कसं वाटतं नेमकं?
अरे वा, म्हणजे त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांना होणारा आनंद हाच माझा आनंद आहे खरं म्हणजे. कारण मी आयुष्यभर त्यांना आनंद देण्यासाठीच केलं सगळं, तेच करतो त्यांना आतापर्यंत तेच करतोय मी, की माझ्या प्रेक्षकांना कसं माझा मला आनंद देता येईल, हाच माझा दृष्टिकोन नेहमी राहिलाय. आणि त्यांनी ते रजिस्टर त्या लोकांनी कुठेतरी त्यांची जाण ठेवली, याचा मला फार आनंद होतोय. फार छान गोष्ट आहे.
अशोकजी, खरं तर तुम्ही या हा जो मोठा पुरस्कार मिळाला यासाठी तुम्ही नेमकं कुणाला श्रेय देता, काय वाटतं तुम्हाला की कुणाचं श्रेय आहे? तुम तुमचं तर आहेच अगदीच,
श्रेय तर
कुणाला तुम्ही श्रेय देऊ इच्छिता?
श्रेय श्रेय सगळं काय होतं, किती वेळा मला मलाच श्रेय द्यावं वाटतं. <laughs> कारण काय माहिती, काही न कंटाळता मी असंच प्रयत्न केले हो, त्यामुळे मला तर बस लोकांनी माझ्यावर आहेच, लोकांनी जेव्हा माझी ॲप्रिशिएट केलं तेव्हा ते त्यांचं माझं श्रेय आहे, पण त्याच्यावर मी इतके प्रयत्न केले तर माझंही श्रेय मला आहे.
या अतिशय आनंदाच्या क्षणाला नेमकी तुम्हाला कुणाची आठवण येते?
हा
तुम्हाला कुणाची आठवण येते या क्षणाला आता हा पुरस्कार मिळाल्यानंतर?
हा, कोणाची आठवण येणार ती आई वडिलांची येणार आणि कोणाची येणार, माझे गुरु, माझे आई वडील, त्याही पण ते नाही आहे, त्याचं मला म्हणजे दुःख आहे. आनंद आहे
हम्म हम्म
त्याची आठवण येते, पण हे नाही येते याचं दुःख होतं.
अगदी.
ठीक आहे.
हम्म हम्म धन्यवाद अशोकजी, आपण आपल्या या प्रतिक्रिया आम्हाला N D T V मराठीला दिल्याबद्दल आणि तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन, तुम्हाला इतका मोठा पुरस्कार मिळाला त्याबद्दल.